Hello, good morning. तर बघा, सकाळी सकाळी अगदी फ्रेश आणि मस्त वाटतंय वातावरण असं असतं बाहेरचं. आणि बघा, मशीन आपली वाट बघते. तर आज आहे ना लवकर कामाला सुरुवात केलेली आहे, कारण कस्टमरने झोपेतून उठवलं आहे मला. तर तुम्हाला हे पर्पल कलरचं जे अस्तर दिसतंय, तर हे आहे क्रेप सिल्कचा कपडा आणि हा मला मिळत नव्हता इथे, पण तो मिळाला 2 दिवस चकरा मारल्यानंतर. तर आता वन पीसची कटिंग करणार आहे. त्याच्यानंतर आहे ना रात्री ना कट केलेला होता आणि तो अर्धा मी स्टिच केलेला होता.
प्रिन्स कटचा एक ब्लाऊज
रात्रीचे 10:30 वाजले आणि त्याच्यानंतर मग काय झालं, मी बसले नाही मशीनवरती, पूर्ण ब्लाऊज मी केलेला नव्हता. मग सकाळी उठून तो ब्लाऊज मी लगेच घेतलेला आहे करायला, कारण का जे आधीचं काम होतं ना ते अपूर्ण होतं, ते पूर्ण केल्याशिवाय मी नवीन काम हातात घेत नाही, त्याने काय होतो किंवा कचऱ्यामध्ये जातो.
ब्लाऊजचा एखादा पार्ट जर झाडण्यामध्ये जातो
त्यामुळे ना ब्लाऊज शिवताना आहे ना ही काळजी नेहमी घ्यायची आहे. ज्या कोणी नवीन मैत्रिणी शिकत असतील ना आपल्या, तर त्यांनी ना संपूर्ण ब्लाऊज तयार केल्याशिवाय दुसरा ब्लाऊज हातात घ्यायचा नाही आहे मैत्रिणींनो. तर ह्या पद्धतीने ब्लाऊज जे आहे ते मी स्टिच करत असते. तर प्रिन्सेस कटचा हा ब्लाऊज होता, 34 साईजमध्ये होता आणि अगदी परफेक्ट याचं कटिंग आणि स्टिचिंग चॅनलवरती अपलोड होणार आहे आपल्या स्टिचिंगच्या. कोणाला जर का तो व्हिडिओ बघायचा असेल तर बघायचा आहे चॅनलवरती जाऊन. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर ह्या पद्धतीने फास्टमध्ये हे काम जे आहे तर ब्लाऊज कंप्लीट करून मी घेणार होते आणि लगेचच वन पीस कटिंगला सुरुवात करणार होते. आज दिवसभरामध्ये काय काय झालं बघा, हे सगळं सांभाळून आपल्याला याच्या व्यतिरिक्तही खूप सारे कामं असतात, तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर लाँग स्लीवचा हा ब्लाऊज होता आणि याची साईड फिटिंग जी आहे ती अगदी सरळमध्ये केलेली होती. तर मग तुम्हाला जर का साईड फिटिंग जमत नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे. ब्लाऊज जो आहे तो लास्टच्या टप्प्यामध्ये आलेला आहे, म्हणजे हा ब्लाऊज संपूर्ण तयार झालेला आहे आणि ह्या ब्लाऊजची शिलाई मी घेत असते 350 रुपये. प्रिन्सेस कटचा लाँग स्लीवचा ब्लाऊज आहे एल्बोपर्यंत. तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही अशा ब्लाऊजची किती शिलाई घेता. प्रिन्स कटमध्ये जर का ब्लाऊज असेल आणि लाँग स्लीव्ज असेल तर बॅक फ्रंट दोन्हीही ओपन नेक आहेत. आणि फायनली हा ब्लाऊज जो आहे तो इकडे तयार झालेला होता. आज आहे ना अक्षरशः कस्टमरने मला झोपेतून उठवलेलं आहे मैत्रिणींनो. तर इथं बघा, मी त्यांचंच पहिलं काम काढलेलं आहे, कारण का हा ह्या मुलीचा वन पीस आहे आणि एक महिना झाला तेव्हा यांनी ही साडी मला दिलेली होती, पण अस्तर भेटत नसल्यामुळे मग मी ते थोडंसं पेंडिंग ठेवलेलं. पण आता त्यांचे सारखे फोन येतात आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला आज कुठल्याही परिस्थितीमध्ये तयार करूनच द्यायचं आहे. तर बघा, ही साडी आहे आणि ही आहे ना उन्हामुळे यांचंच साडींचं दुकान आहे ह्या मुलीच्या घरी, म्हणजे तिच्या आजीचं. आणि उन्हामुळे ना काही ठिकाणी ही साडी थोडीशी अशी वाईट झालेली आहे.
तर ते थोडंसं जे खराब खराब आहे ते काढून आपल्याला याचं कटिंग स्टिचिंग करायचं आहे. वन पीस अगदी मस्त होणार आहे. लास्टला कसा तयार झाला ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर इकडे बॉडीची कटिंग होत नाही तर लगेच कस्टमर आलेला आहे आणि त्याच्यामुळे मग थोडासा पेंडिंगपणा येतो. तर कस्टमर कशाला आलेलं आहे ते बघायचं आहे. तर या आहे ना ब्लाऊजच्या पीस शोधत होत्या मॅचिंगचा, त्यांना कुठला कलर हवा आहे. माझ्याकडेही वेळ नव्हता आणि ती दुसरी आहे ना मुलगी, तिने ना तिची साडी मला दिलेली होती, थोडासा त्याच्यामधून शेड दिलेला होता साडीचा आणि ब्लाऊजचा पीस मला आणायला लावलेला, तर तो ते चेक करत होत्या.
सचिन काय वाला? त्याच्यात नाही दिला असता ना. चालूवर आहे, कस्टमर आलं, ड्रेस कटिंग चालू आहे, कस्टमर आला. आता याच्यात 10-15 मिनिटाचा डिस्टर्ब होणार आहे. दादाचं काय चाललं?
हो
पण हो बरोबर ना, आणि ओके जो येतो की बरोबर आहे का?
आणि मला मॅचिंग नाही होत म्हणे, पण माझ्याकडे अशी लेस आहे म्हणे, लेस लावल्यावर मग त्याच्यामध्येच मिळून जाईल.
ते लावून
मग तिला तेच सांगू राहिले ना, ही लेस लावली ना मग याच्यावरती ना पायपिंग करायची हा या कलरची नाही तर
काय पायपिंग पिपिंग जाऊ दे म्हणून.
एवढं परफेक्ट एकदम साडीसारखं भेटणारच नाही.
नाही मी हो बरोबर लेस लागायचं म्हणजे अलग अलग पीस निघत एम समजेगा वेगवेगळंच निघ.
हा या साडी ब्लाऊजचा पीस निघाला नव्हता का?
आहे, पण तो आहे ना एकदम असं लाईट कलर त्याचा आणि ते चेक्सची डिझाईन त्याच्यावर. आता चेक्स कुठे याच्यावर सांगा बरं.
हा मग हा शिवून टाक.
केले.
पेट्रोल पाणी खर्च करून आलो.
हा, माझ्यासाठी नाही केलं तुम्ही, तुमचं पण काम असेल त्याच्यामध्ये.
माझ्यासाठी नाही, हा माझ्यासाठी. हे असंच करीत जा, तुमचं काम असं.
द्या इकडं, आणा. नका नाराज होऊ, द्या इकडं. माझे 10
दिले बरं काय बा, पैसे दिले. कस्टमर असे बार्गेनिंग करते प्रत्येक जण.
आमचे असे 10-5 रुपये कशात पण जातात.
मग जाताना तेवढं समजत ना. हा आमच्यासारखं पण तिथं जाऊन वेळ घालवतं, मॅचिंग शोधतं तुमच्यासाठी. रेडीमेड आहे.
बाकी साडी पडली आता तुमको पसंद करा.
मी काढलेलं आहे त्याच्यातलं मरून कलर लय भारी दिसतो. ते कशी पिवळी साडी आणि येलो कलरचं काढलेलं आहे मॅचिंग. आता कोणत्याही व्हाईटवर होईल, कशावर होईल.
ती साडी आणली तुम्ही पहिले सगळं केलं का?
पहिले आता ते भरून ठेवलं, आम्हाला शिफ्टिंग करायचंय.
म्हणजे तुमच्याकडे पीस नाही का?
लाल, नेव्ही ब्ल्यू आणि व्हाईट पीस होते, ब्लॅक होते, बाकीचे नव्हते आणले.
नाही, माझ्याकडे एक साडी आहे.
प्लेन का? प्लेन का कसे?
मग आता मग आमचे केले वांदे तुम्ही, ॲब्रोचे वांदे केले, ह्याचे वांदे केले.
यायचं ना तिकडं फिरत फिरत. भारत गॅस काय लय लांब आहे का?
हे पोरं पण झोपले म्हणून पळत पळत आले मी.
हा, जाऊन देत नाही ते तिथं मागं.
कुठं आहे दुकानावर जाऊन देत नाही लवकर, पोरले सगळं मागा लागा त्याच्या रडत आहे.
आणि ते गेले का मग त्यांना वाढवत होते, असं खर्चच आहे.
खर्च चालूच, लहान लेकरं म्हटल्यावर खर्च चालतोच.
इकडं खाल्लं का लगेच इकडं लगेच या.
साडी कुठे गेली? पीस नाही काढला.
ही नेसवली याला 40 गावाला नेसवली माझ्या बहिणीला.
हा हा का? पीस नाही काढला वाटतं ना?
नाही, ये शिवलं त्याच्यामध्ये पीस बरोबर नव्हता ना.
चल,
हे काय पीस आणला का तुम्ही?
हे साडीचा वन पीस शिवायचा आहे, कटिंगलाच बसले होते, तुम्ही आले.
नाही, त्याच्यामधलंच आहे ना पीस, त्याच्यामधलंच आहे का?
हां त्याच्यातला नाही, वेगळा आणलेला.
पण मॅचिंग झालं ना एकदम.
सेम परफेक्ट मैचिंग मिलोगे ना फिर मिल जाए, आप सब पे नहीं मिलोगे.
हां
देखो एकदम राईट.
आतून लावायचं ते असतं.
आता नाही, बाहेरून चांगलं आहे पिलर.
तिच्यासारख्या पोरीचं आहे, वन पीस आहे, पुरा फ्रॉक.
नोके बोलते बेटे ना न खर्च
तर बघा, असं आत म्हणजे कटिंगला घेतलं ना तर काहीतरी डिस्टर्ब होतो आणि मग ते राहून जातं. आता परत एकदा कटिंगला घेते मी. त्यांना मॅचिंगचा पीस द्यायचा होता आणि मी आणलेला होता, 2-3 दिवस झाले आणला, पण मग निरोप नव्हता दिलेला. तर कधी कधी मी करते कस्टमरचं पण सांगितलेले ब्लाऊजचं पीस. आता अजून एक ताई आहेत, त्यांचं पण आणायचं आहे, तर तो पण पीस आणला तर मी तुम्हाला दाखवेल. तिकडं आहे एक दुकान आहे, तिथून मी कधी कधी आणत असते किंवा संगमनेरवरून आणते, नाशिकवरून पण आणते. नाशिकला कधी जर का गेले ना कटपीसच्या दुकानामध्ये तर नक्की तुम्हाला दाखवेल मी ते दुकान कसं आहे काय आहे. मस्त दुकान आहे आणि तिथं A to Z मॅचिंगचे कलर्स पण मिळतात. तर आत्ता वेळ नको घालवायला, कारण काय ना आज सकाळीच मला ह्या वन पीसवाल्याने झोपेतूनच उठवलेलं आहे मैत्रिणींनो, की तिची मुलगी म्हणते की मला आता काय सण झाल्यावरती देतात का काय, म्हणून मग आज आहे ना तो वन पीस कुठल्याही हालातमध्ये आपल्याला पूर्ण करायचा आहे. साडी आहे काठपदराची आणि याचा वन पीस आहे. तर व्हिडिओज जो आहे ना त्याचा चॅनलवरती आपल्या अपलोड होणार आहे वन पीसचा व्हिडिओ, तर तो बघायचा आहे चॅनलवरती आपल्या. तर बघा आता आपण तो आहे ना हा डिटेलमधला व्हिडिओ जो आहे ना तो चॅनलवरती स्टिचिंगचा अपलोड करणार आहे, तर तो पण बघायचा आहे. पसारा पण आहे, शिफ्टिंग पण करायचा आहे. सांगितलं घरच्यांनी म्हणजेच नवरोबानी की सगळं सामान सगळं भरून ठेवायचं आहे, तिकडं जेवढं काम झालं आहे शॉपचं तर मग त्याच्यामध्ये शिफ्ट करायचं आहे. बघू दसऱ्यापर्यंत जाणं होईल कदाचित एखाद्या वेळेस. तर बघत राहायचे आहेत व्हिडिओ, कंटिन्यू करायचे आहेत. व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगायचं आहे, व्लॉग कसे वाटतात ते, स्टिचिंगचे व्हिडिओ पण बघायचे आहेत. तर आत्ता आहे ना आपण वन पीसला लगेच स्टार्ट करत आहोत कटिंगला. तर खूप सुंदर असा वन पीस होणार आहे. शिलाई आहे याची 500 रुपये, 500 रुपये शिलाई घेते मी वन पीसची. तर तुम्हाला जर का कोणाला स्टिच करायचा असेल तर तुम्ही हा बघून करू शकता.